नमस्कार मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील लडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी महायुती सरकार का शपथ ग्रहण समारोह माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी के उपस्थिती में मुंबई के आझाद मैदान पर पाच डिसेंबर दो हजार चोवीस को पाच बजे होगा जे पात्र आहेत त्यांना आता रेग्युलरली पैसे मिळतील पंधराशेचे एकवीसशे मंदिर मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर येणारं पहिलं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये एकवीसशे कन्याचा प्रस्ताव घेण्याचा सरकारचा मनोदय आहे आणि तेव्हा तेव्हापासून त्यांना एकवीसशे मिळतील असा एक एकंदरीत अंदाज आहे तर प्रकारे मुख्यमंत्री शपथविधी पाच डिसेंबर रोजी होणार आहे मुंबई होणार असून मुख्यमंत्री शपथविधी झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे पुढील डिसेंबर महिन्यांचा एकवीसशे रुपयांचा हप्ता त्याचबरोबर पाहू शकता की मागील सर्व हप्ते या संदर्भातला निर्णय होईल आणि त्यानंतरच तुमचे हप्ते जमा केले जाणार आहेत तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा